वयाच्या चाळीसाव्या वर्षी महिला अचानक जास्त रोमॅन्टिक का होतात? जाणून घ्या त्यामागील सत्य. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओतून थोडी जरी माहिती मिळाली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. प्रेमासाठी वयाचं बंधन नसतं. कोणत्याही वयात प्रेम हे होऊ शकतं असं म्हटले जाते. पण जेव्हा एखाद्या पुरुषाची पत्नी चाळीस वर्षाच्या वयानंतर अचानक पूर्वीपेक्षा जास्त रोमॅन्टिक होत असली तर त्या व्यक्तीला जबर धक्का बसेल यात शंका नाही. बहुतेक वेळा स्त्रिया आपलं आयुष्य दुसऱ्यांसाठी जगण्यात घालवत असते. वर्षानुवर्ष जबाबदाऱ्या आणि दैनंदिन कामांमध्ये स्त्रिया या गुंतलेल्या असतात. त्या स्त्रिया जर अचानक भावनिक जवळीक निर्माण करू लागलात त्यावेळी अनेक पुरुषांना प्रश्न पडू लागतो की हा बदल अचानक का होतोय. चाळीस वर्षानंतर महिलांच्या जीवनात कोणते बदल होतात ते बघा. या वयापर्यंत महिलांचे जीवन अधिक स्थिर स्थिर झालेले असते. मुले मोठी झालेली असतात. कौटुंबिक जबाबदाऱ्यांचे ओझे पूर्वीपेक्षा कमी झालेले असते. त्याचमुळे या काळात महिलांना त्यांना त्यांच्या स्वतःला समजण्यासाठी आणि आपल्या भावनांचे ऐकण्यासाठी वेळ देणं पसंत करतात. त्यांना आई किंवा कुटुंबाची काळजी घेणाऱ्या व्यक्तीच्या भूमिकेपुरते मर्यादित ठेवायचे नसते, तर त्यांना त्यांचे नाते एक जोडीदार म्हणूनही अनुभवायचे असते. वैद्यकीयदृष्ट्या महिलांच्या शरीरात वयाच्या चाळीसाव्या वर्षी हार्मोनल बदल जाणवू लागतात. इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन सारख्या हार्मोन्समधील चढउतार भावनांना अधिक तीव्र बनवत असतात. या टप्प्यात भावनिक संबंधाची इच्छा वाढत असते. जोडीदाराशी जवळीक साधण्याची इच्छा वाढते, हे नैसर्गिक आहे. त्यामुळे तर या वयात पूर्वीपेक्षा जास्त प्रेमसंबंध दिसून येतात. या काळात अनेक महिलांना असे वाटते की त्यांनी त्यांच्या आयुष्यातील मोठा काळ इतरांसाठी जगले आहे. मुलांचे संगोपन, घरातील जबाबदाऱ्या आणि सामाजिक अपेक्षा यामध्ये त्या अनेकदा स्वतःला मागे ओढत असतात. त्यामुळे चाळीसाव्या वर्षानंतर जेव्हा त्यांना थोडा मोकळा वेळ आणि मानसिकता मानसिक शांती मिळते तेव्हा त्या पुन्हा त्यांच्या नातेसंबंधांना महत्त्व देऊ लागतात. त्यांचे पती त्यांचे सर्वात सुरक्षित आणि सर्वात विश्वासू भागीदार बनत असतात, ज्यांच्यासोबत त्यांना त्यांच्या भावना उघडपणे शेअर करायच्या असतात. या वयात अनेक जोडपी एकत्र वेळ घालवण्यासाठी नवनवीन प्लॅन बनवत असतात. प्रवास करणे, बोलणे आणि कोणत्याही दबावाशिवाय एकत्र राहणे त्यांना जुन्या दिवसांची आठवण करून देत असते. हा बदल कोणत्याही असामान्य वर्तनाचे संकेत देत नाही, तर नात्यातील परिपक्वता दर्शवत असतो, जिथे प्रेम देखाव्याच्या पलीकडे जाते आणि समजूतपरा समजूतदारपणा आणि आपलेपणाचे नाते बनत असते. वय वाढत असताना प्रेम संबंध ठेवणे चुकीचे आहे की बरोबर हे जाणून घ्या. समाजात अजूनही अशी धारणा आहे की एका विशिष्ट वयानंतर जोडप्यांनी भावनिक किंवा रोमॅन्टिक होऊ नये, पण वास्तव अगदी वेगळे आहे. वय वाढत असताना प्रेम अधिकच घट्ट होत जाते. या काळात प्रेम संबंध गोंधळलेले नसून शांत, सुरक्षित आणि भावनिकतेने भरलेले असते, जे नाते मजबूत करते.
पतीने हा बदल कसा समजून घ्यावा? जर चाळीस वर्षानंतर पत्नी अधिक प्रेम आणि जवळीक दाखवत असेल तर त्याकडे संशयाने पाहण्याची गरज नाही. तिच्या आयुष्यात होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक बदलांचा हा एक नैसर्गिक परिणाम असू शकतो. या काळात समजून घेणे आणि आधार देणे हे तुमच्या नात्याला पुनर्जीवित करू शकतात. हा काळ तुमच्या दोघांसाठी पुन्हा संपर्क साधण्याची आणि जवळीक साधण्याची संधी असू शकतो. पण याच काळात पुरुषांमध्ये संशयवृत्ती येत असते. वयाच्या चाळीस वर्षानंतर स्त्रिया या रोमॅन्टिक होत असतात. बहुतेक वेळा पतीला त्यांचा तो कल समजू शकत नाही. त्याचमुळे प्रेमसंबंधाची वेगळे प्रकरणे समोर येऊ लागतात.